गाणं मनातलं, गाणं आनंदाचं.
रिमझिम धुन आभाळ भरून हरवले मन, येणार ही कोण?
आयुष्याची संध्याकाळ जणू इंद्रधनू व्हावी. अल्लड बालकांचा आणि युवक युवतींचा आनंदमेळा घडावा. अजरामर अशा गीत संगीताचे सुमधुर स्वर कानी पडावे. दोन पिढ्यांमध्ये संगीतमय संवाद घडावा. स्नेहसंमेलनासोबतच विरंगुळा मिळावा म्हणून हा अंतर्नाद सप्तसुरांचा म्हणजेच रिमझिम धारा पाऊस वारा, अर्थातच हिंदी मराठी गाण्यांची सुरेल पाऊस सरी.
पानावरती देठावरती मयूर पिसारे झुलती भिजती आठवणीना उसवून गेला, बरसून गेला, बरसून गेला.
Yashwantrao Chavan Centre या संस्थेच्या कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे यांच्या संकल्पनेतून ज्येष्ठ नागरिकांसाठी युवक आणि बालके इंटरजनरेशनल बॉन्डिंग उपक्रमाअंतर्गत रविवारी दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अंतर्नाद वाद्यवृंदद्वारे रिमझिम धारा पाऊस वारा हिंदी आणि मराठी गाण्यांचा संगीतमय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या संगीतमय कार्यक्रमाला सर्व वयोगटातील श्रोत्यांनी नावनोंदणी करत मोठ्या संख्येनं उपस्थिती नोंदवली आणि गीत संगीत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी अनेक जुनी नवी हिंदी आणि मराठी गाणी सादर करण्यात आली. ज्येष्ठ नागरिक तसेच विल्सन कॉलेजच्या रोटरॅक्ट शाखेचे विद्यार्थी, वाघे हायस्कूलचे विद्यार्थी, त्याचबरोबर परिसरातील वस्तीतील विद्यार्थ्यांनी गाण्यांच्या तालावर थिरकत मनमुराद आनंद लुटला. Yashwantrao Chavan Centre आयोजित या मनोरंजनात्मक कार्यक्रमाबाबत प्रेक्षकांनी दिलेल्या या बोलक्या प्रतिक्रिया.
प्रोग्राम एकदम मस्त झाला, सगळ्यांना आवडलेला आहे. छान.
मी मिसेस उमा परुळकर या प्रोग्रामला आले होते. रिमझिम धारा पाऊस वारा प्रोग्राम अतिशय छान झाला. गाणी अतिशय उत्कृष्ट झाली. म्युझिक खूप छान होतं. कराओके म्युझिकवर गाणी गायली, सगळं छान वाटलं आणि उत्स्फूर्तपणे श्रोत्यांनी पण त्यांना प्रसि प्रतिसाद दिला आणि प्रोग्राम आवडला.
प्रोग्राम एकदम मस्त झाला. आम्ही पावसात भिजून खूप चिंब झालो. जुन्या जमान्यात ह्या प्रोग्रामनं आम्हाला घेऊन गेले.
अंतर्नाद ग्रुपचा तिसरा चौथा प्रोग्राम आहे आणि हा नेहमीप्रमाणे अ, वाढत वाढत त्याची प्रगती होत आहे आणि हा प्रोग्राम खूप छान झालेला सेंटर.
आज जो अ, चव्हाण सेंटरला जो प्रोग्राम केला गेला तो रिमझिम धारा, ह्या प्रोग्रामला लहान मुलं, ज्येष्ठ, त्याबरोबर आणि अनेक सगळ्या थरातली लोकं होती. इतका सुंदर प्रोग्राम झाला की जेवढ्या पावसाच्या थीमवर असणारी सगळी गाणी त्या गा त्या गाण्यांची आज अ, इथे गाणी घेतली गेली.
सबसे पहले तो मतलब जब मैं आया तो मेरे को काफ़ी अच्छा लगा कि काफ़ी लोग काफ़ी खुश और जोश से मतलब गाना गा रहे हैं और जो ऑडियंस थी वो भी काफ़ी प्यारी थी, मतलब क्योंकि बहुत सारे लोग जो है वो ताली बजा रहे थे और एक दूसरे को प्रोत्साहित कर रहे थे। तो ओवरऑल बहुत ही अच्छा माहौल था और ये रविवार का दिन है और इस दिन इस इस प्रकार के कार्यक्रम हो तो फिर आपका भी दिन अच्छा जाता है और जो सुनने वाला है उसका भी दिन अच्छा जाता है।
Three cheers for Y C C! Hip hip! Hip hip! Hip hip!